मित्रांनो, पंधरा सप्टेंबरपासून या तीन राशींच्या नशिबी मोठं यश, करिअरमध्ये प्रगती, पगारवाढ आणि घरात वाढेल आनंद. पंधरा सप्टेंबरला बुधग्रह आपल्या उच्च राशीत म्हणजेच कन्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते, करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते, अडकलेले पैसे देखील मिळू शकतात, तसेच मुलांकडून आनंदाची बातमीही मिळू शकते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या तीन भाग्यशाली rashi ज्यांना या सगळ्या गोष्टींचा लाभ पाहायला मिळणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैदिक ज्योतिषात बुधग्रहाला बुद्धी, विचार, संवाद, गणित, चतुराई आणि मित्र यांचा कारक मानले जाते. बुधग्रह कन्या राशीत उच्च मानले जातात. पंधरा सप्टेंबरला बुधग्रह आपल्या उच्च राशीत म्हणजेच कन्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते, करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते, अडकलेले पैसे देखील मिळू शकतात असं सांगितलं जाते. चला तर मग आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा shri swami samarth. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे धनुरास. बुधग्रहाचे राशी परिवर्तन धनुराशीच्या लोकांसाठी चांगले ठरू शकते, कारण बुधग्रह तुमच्या राशीपासून करिअर आणि व्यवसायाच्या भावात जातील. त्यामुळे या काळात तुम्हाला नोकरी व्यवसायात प्रगती मिळू शकते. व्यावसायिक गोष्टींवर तुमचे जास्त लक्ष राहील आणि त्यामुळे अधिक नफा देखील मिळू शकतो. तसेच नवीन व्यवसायाची सुरुवात देखील होऊ शकते. या काळात व्यावसायिकांना नवीन ऑर्डर देखील मिळू शकतात, ज्याचा पुढे फायदाही होईल. नवीन नोकरीची संधी मिळू शकते किंवा बढती देखील मिळू शकते. प्रवास फायद्याचे ठरतील आणि व्यवसायात नफा वाढेल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या स्पर्धकांपेक्षा पुढे राहाल. गुरुग्रह तुमच्या चंद्र राशीच्या सातव्या भावात बसलेले असल्याने या काळात तुम्हाला आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात योग, प्राणायाम यांनी करावी लागेल. त्यामुळे तुम्ही स्वतःला सकारात्मक ठेवू शकता. धनाची योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखी एखादी इच्छा देखील पूर्ण झालेली पाहायला मिळेल. तुमचा भाग्यांक आहे तीन आणि भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीवाले तुमच्यासाठी बुधग्रहाचे गोचर चांगले ठरू शकते, कारण बुधग्रह तुमच्या राशीपासून भौतिक सुखाच्या भावात जाणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या सुखसोयी वाढतील. तुम्ही वाहन किंवा मालमत्ता देखील खरे खरेदी करण्याचा विचार करू शकता.
त्याचबरोबर पितृसंपत्तीचा लाभही तुम्हाला या काळामध्ये नक्कीच मिळू शकतो. करिअरच्या दृष्टिकोनाने पाहिले तर या काळात प्रगती होईल आणि पगारवाढीची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर नोकरीत बढती किंवा नवीन प्रोजेक्ट सुद्धा मिळू शकतात. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेशात शिकण्याची संधीही मिळू शकते. तसेच आई आणि सासरच्या लोकां लोकांशी नातेसंबंध अधिक घट्ट होतील. तुमच्या चंद्र राशीच्या तिसऱ्या भावात केतू देव विराजमान असतील आणि याचा फळस्वरूप तुम्हाला या काळात बरेच महत्त्वाचे निर्णयही घ्यावे लागतील. त्यामुळे तुम्हाला तणाव आणि बेचैनीचा सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर निर्णय घेताना मोठ्यांची मदत देखील घ्या. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष एखादे अडकलेले काम देखील मार्गी लागताना दिसेल. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम झालेली पाहायला मिळू शकते. तुमचा भाग्यांक आहे एक आणि भाग्यरंग आहे नारंगी किंवा सोनेरी. त्यानंतर वळूया शेवटची रास, ती म्हणजे कन्या रास. बुधग्रहाचं गोचर कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते, कारण बुधग्रह तुमच्या राशीपासून लग्न भावात जाणार आहे. त्यामुळे या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही समाजात अधिक लोकप्रिय व्हाल आणि मान सन्मानही मिळेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तसेच जर तुम्ही बँकिंग, मार्केटिंग किंवा मीडियासारख्या क्षेत्राशी संबंधित असाल तर तुमच्या बोलण्यामुळे व्यवहार यशस्वी होतील. घरामध्ये आनंद वाढेल आणि कुटुंबासोबत अधिक वेळ तुम्ही घालवू शकाल. त्याचबरोबर या काळामध्ये स्वास्थ्य तुमचे उत्तम राहणार आहे, कारण गुरुग्रह तुमच्या चंद्र राशीच्या दहाव्या भावात उपस्थित असेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच या काळात तुम्हाला धनलाभाचे योगही बनत आहेत. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. तसेच या का हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अधिक अनुकूल राहणार आहे. त्याचबरोबर यापूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून उत्तम फायदा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकतो. तसेच या काळामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत अधिक वेळ घालवताना दिसाल. तर मित्रांनो, या होत्या त्या तीन rashi ज्यांना पंधरा सप्टेंबरपासनं मिळणार आहे लाभच लाभ, त्यांच्या आयुष्यामध्ये होणार आहेत मोठे बदल, ज्यामुळे त्यांचे आयुष्य बदलणार आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.